लातूर शहरातील राजर्षी शाहू महाविद्यालयात शिवछत्रपती जयंती उत्साहात साजरी. यावेळी संभाजी पाटील निलंगेकर महाविद्यालयाचे प्राचार्य महादेव गव्हाणे यांच्या हस्ते शिवछत्रपती महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना मानाचा मुजरा करण्यात आला. यावेळी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार हे जनसामान्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचे आहे. या जयंतीच्या निमित्ताने ज्या पद्धतीने आपण मिरवणूक करतो किंवा इतर सर्व गोष्टी सामाजिक गोष्टी करतो, त्यासोबतच त्यांचे विचार हे शेवटच्या माणसापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येतील त्या दृष्टिकोनामधून सर्वांनीच विचार करणे आणि ते विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं फार गरजेचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि एका अन्याय राजवटीच्या विरोधामध्ये जो काही धडा दिला, खऱ्या अर्थानं त्यांचा विचार आजच्या काळामध्ये हा फार महत्त्वाचा विचार आहे.
मी विनंती करतो.
त्यांचं पाण्यासंबंधीचे नियोजन असेल, शेतकऱ्यासंबंधीची त्यांची धोरण असते आणि एकूणच त्यांची शासन पद्धती, जीवन, त्या सगळ्याच गोष्टी आजच्या काळामध्ये सुद्धा आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्याही आजही तेवढ्याच महत्त्वाच्या वाटतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यासाठीच एक जनजागृती करण्यासाठीची एक चळवळ निर्माण होणे फार गरजेचे आहे यावेळी असे म्हणाले. विद्यार्थी, कर्मचारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं मी सर्व लातूरकरांना या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार हे जनसामान्यांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. या जयंतीच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं आपण मिरवणूक काढतो किंवा इतर इतर सर्व गोष्टी सामाजिक गोष्टी करतो, त्यासोबतच त्यांचे विचार हे शेवटच्या माणसापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवता येतील त्या दृष्टिकोनामधून सर्वांनीच विचार करणं आणि ते विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे काही हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि एका अन्यायी राजवटीच्या विरोधामध्ये जो काही लढा दिला, खऱ्या अर्थानं त्यांचा विचार आजच्या काळामध्ये हा फार महत्त्वाचा विचार आहे. त्यांचं पाण्यासंबंधीचं नियोजन असेल, शेतकऱ्यांसंबंधीची त्यांची धोरणं असतील आणि एकूणच त्यांची शासन पद्धती जी होती त्या सगळ्याच गोष्टी आजच्या काळामध्ये सुद्धा, आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्याही आजही तेवढ्याच महत्त्वाच्या वाटतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यासाठीचं एक जनजागरण करण्यासाठीची एक चळवळ निर्माण होणं फार गरजेचं आहे. केवळ मिरवणुका काढून किंवा डी जे समोर नाचून शिवजयंती साजरी करून काही उपयोग होणार नाही, तर या सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून परत मी सगळ्यांना एक विनंती करतो की या शिवजयंतीच्या निमित्तानं त्यांचा एक तरी विचार आपण स्वीकारला पाहिजे, तो अंगीकारला पाहिजे, त्यासाठीचं आचरण त्या पद्धतीनं आपण केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन ठरेल. त्यासाठी मी परत एकदा आपल्या सगळ्यांना या शिवजयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.